गाईज, मी तुम्हाला नेहमी नेहमी व्हिडिओ पाठवत असतो. आज व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. मी स्वतः मच्छीमार आहे आणि सुट्टीच्या दिवशी मी गावी असतो तेव्हा नाटीच्या पद्धतीने मासेमारी करत असतो आणि खास करून ताम मासा, तांबुलशी बोलतात त्याला, ह्या मासेमारीसाठीच मी नेहमी जात असतो. त्याला निवटीचा खाऊस असतो. खरं तर लाईव्ह तुम्हाला दाखवलं असतं, पण समुद्रामध्ये हा माझा कॅमेरा घेऊन मी जाऊ शकलो नाही. पण आज तुमचा जर विश्वास असेल, हा व्हिडिओ मी तुम्हाला पाहण्यासाठी बनवलेला नाही, तर एक प्रासंगिक व्हिडिओ आहे. फक्त मी आज टोपी घरात जाऊन, टोपी आहे ती घरातून जाऊन घातलेली आहे, कोळी टोपी. तर मी नेहमी नेहमी माझी व्हिडिओ मी स्वतः सेल्फीने काढत असतो, पण आज मी माझ्या जावयाकडे सुपूर्द देतो आहे. ठीक आहे, ये मला क्लोजमध्ये घे. तर ती खाडी आहे, तुम्ही पाहिली असेल ही केळवा खाडी, आणि त्यासाठी मी मासेमारी करायला गेलो. ही नाटीची पद्धत आहे, याला उसली म्हणतात. आणि हे पहा, आता मला काय कुठली मच्छी सापडली तुम्हाला बोला, तांबूशी, मँग्रोव्ह स्नॅपर मच्छी बोलतात. तर मी आज खास सकाळपासून गेलो होतो. हे पहा, एवढी मच्छी मला सापडलेली आहे, ताम मच्छी. हा माकुल आहे, तो मी घाससाठी नेला होता. आणि ही पहा, ही मच्छी आहे, क्लोज घे. हे बघा, तांबूशी मच्छी अद्यापर्यंत जिवंत आहे ती, कारण ते आम्ही जेव्हा मी पकडत असतो, माझ्याकडे कर, जेव्हा मी पकडत असतो तेव्हा मी त्याला पाण्यामध्ये ठेवत असतो आणि हे मी नेहमी करत असतो. पण माझाच व्हिडिओ मला काढणे अवघड होता, म्हणून हा व्हिडिओ मी आपल्याला शेअर करतो. तर गाईज, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच या व्हिडिओला तुम्ही लाईक करू शकता, कारण ही मच्छी मी स्वतःच्या मेहनतीने पकडलेली आहे आणि गर्व आहे की मी मांगेला कोळी मच्छीमार आहे. आणि अशाच व्हिडिओला तुम्ही भरपूर लाईक करत जावा आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. आपला Mangesh Tandel.